सुरजागड खाण प्रकल्पाने आदिवासी भागात विकासाचे स्वप्न दाखवत सुरुवात केली होती, मात्र आज हीच खाण येथील जनतेसाठी मृत्यूचा कारण बनते आहे. खाणीतील लोह खनिज वाहतुकीमुळे रस्त्यावर अपघाताचे सत्र थांबवण्याचे नाव नाही घेत आहे. या प्रकल्पामुळे स्थानिक नागरिकांचे जीव धोक्यात आले असून त्यांच्या भविष्याला ग्रहण लागले आहे. सुरजागड खाणीतून दररोज लोह खनिज वाहतूक करणाऱ्या अवजड ट्रक आणि वाहनांमुळे रस्ते अपघात सामान्य झाले आहेत. नुकतीच अहेरी येथील सुभाषनगर मुत्तापूर रस्त्यावर बावीस वर्षीय युवक रिजवान शेखचा सुरजागड प्रकल्पाच्या ट्रकच्या धडकेत मृत्यू झाला. अशा घटना वारंवार घडत असून प्रशासन मात्र बघायची भूमिका घेत आहे. लोहखनिज वाहतुकीमुळे झालेले अपघात आणि गेलेले बळी याची संख्या ही सतत वाढत आहे. प्रशासन किंवा खणीची जबाबदार कंपन्या कोणतीही ठोस उपाययोजना करताना दिसत नाही. लोकांच्या मागण्यांना दुर्लक्ष केले जात आहे, ज्यामुळे लोकांमध्ये संताप वाढत आहे. प्रशासनाने सुरजागड खणीच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या नेहमीच डावलेले आहे. नुकत्याच घडलेल्या अपघातानंतरही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. मृतांच्या कुटुंबियांना फक्त तात्पुरती मदत जाहीर करून प्रश्न संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. सुरजागड प्रकल्पाच्या नावाखाली सुरू असलेल्या शोषणाला आणि निसर्गाच्या विनाशाला थांबवण्याची मागणी जोरात सुरू आहे. सरकार आणि प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने पाहून तातडीने कारवाई केली नाही तर लोकांचे आक्रोश आणखी तीव्र होईल हे निश्चित आहे. maharashtra TV twenty four साठी मुकेश कावडे, गडचिरोली.